नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेचा जबरदस्त प्रोमो रिलीज झालेला आहे. नंदिनी आता तिच्या पुण्याईमुळे आणि नशिबामुळे तो हार परत मिळवणार आहे. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडतं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आजचा भाग, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर आता सकाळची वेळ असते, जीवा ऑफिसला निघालेला असतो. त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. नंदिनी त्याला बोलते, जीवा तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आयुष्यातली खूप मोठी गोष्ट गमावली आहे. जीवा बोलतो काय? तेव्हा नंदिनी आरशावरती स्माइली काढते आणि बोलते, तुम्ही तुमचं हसू गमावलंय आणि ते हसू मला परत हवंय जीवा. तेव्हा जीवा बोलतो, कसं आहे ना, मी इतक्या जणांचं हसू हिरावून घेतलंय ना की मला आता हसलंच जात नाहीये. असं बोलून तो तिकडून निघून जातो. नंदिनीला फार वाईट वाटलेलं असतं, पण नंदिनी काय हार मानत नाही. ती बोलते, पसारेवाल्या तयार राहा, कारण चकाचक बाई is on. आता बघाच ही चकाचक बाई काय करते ते. पुढे आपण पाहतो तर काय, रात्रीची वेळ असते, सगळेच आता डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि तेवढ्यातच ती पार्थच्या हातामध्ये पाहते तर काय, त्याने काव्याचं खूप सुंदर असं चित्र काढलेलं असतं आणि ते चित्र पाहताच नंदिनीच्या डोक्यामध्ये खूप सुंदर अशी आयडिया आलेली असते. ती बोलते, पार्थ अहो हे चित्र तुम्ही काढलंय? तेव्हा पार्थ बोलतो, हो मीच काढलंय काव्यांचं चित्र. तेव्हा नंदिनी बोलते, व्हेरी गुड, तुम्ही जर काव्याचं चित्र काढू शकता तर या जगात कसल्याही गोष्टीचं चित्र तुम्ही काढू शकता. तेव्हा पार्थ बोलतो, हो ट्राय करेन. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ आता आपल्याला आजींच्या हाराचं चित्र काढायचं आहे आणि आई सकाळी तुम्ही मला किचनमध्ये म्हणाला होता की तो हार तुमच्या डोळ्यामध्ये इतका बसलाय की तुम्ही हुबेहूब सांगू शकता की तो हार कसा होता. तेव्हा मानिनी बोलते, हो मी सांगू शकते. आणि अशा प्रकारे आता मानिनी त्या हाराचं वर्णन करू लागते. तेव्हा पार्थ अगदी रेखीव आणि हुबेहूब त्या हाराचं चित्र काढतो. फायनली ते चित्र संपूर्ण होतं, कंप्लीट होतं. मानिनी बोलते, पार्थ अरे काय चित्र काढलंयस, सासूबाईंचा हार अगदी असाच होता. तेव्हा पार्थ बोलतो, हो सेम टू सेम हाच हार, काहीच फरक नाहीये. तेव्हा नंदिनी इतकी खुश होते आणि बोलते, Parth thank you so much, तुम्हाला माहीत नाहीये तुम्ही माझ्यासाठी काय केलंय आणि हे उपकार मी कधीच विसरणार नाही. काव्या मात्र मागेच उभी असते आणि बोलते, ताई अगं उपकाराची भाषा काय करतेस, जन्मजे सुद्धा त्यांचे भाऊच आहेत ना आणि आम्ही आपल्या लोकांसाठी केलंय, त्यामुळे thank you वगैरे म्हणण्याची काही गरज नाहीये. तेव्हा नंदिनी बोलते, हो आता एक काम करते, लगेच हा फोटो मी पेपरला देते आणि खाली कॅप्शन सुद्धा देते की चुकून हा आमचा पिढीचा थार विकला गेलाय, जर कोणाकडे असेल तर कृपया संपर्क साधावा. आणि अशा प्रकारे पेपर संपादकाला ती फोन करते आणि त्याला सगळा मजकूर पाठवते. दुसऱ्याच दिवशी आता पेपरमध्ये ही बातमी छापून आलेली असते. नंदिनी खूप खुश होते, ती सगळ्यांना पेपर दाखवते आणि बोलते, आई फायनली पन्नास टक्के तर काम झालंय, आता पन्नास टक्के काम व्हायचं बाकी आहे, जे की फार महत्त्वाचं आहे. तेव्हा मानिनी बोलते, नंदिनी तू अजिबात काळजी करू नकोस, तू तुझ्या नवऱ्यासाठी इतकी मेहनत घेतेस, देवसुद्धा बघतोय आणि नक्कीच तुझा हा प्रयत्न यशस्वी होईल. थोड्याच वेळाने नंदिनीला एका माणसाचा फोन येतो. हा त्याच येणारा आहे माणसाचा फोन असतो. तो बोलतो, मॅडम तुमची बातमी बघितली पेपरमध्ये, तो हार माझ्याकडे आहे, तुमचा पिढीचा थार आमच्याकडे आहे, पण सॉरी तो हार मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण हा हार मी माझ्या आईसाठी घेतलाय, तिला तो खूप आवडलाय पण नंदिनी मात्र त्याच्याकडे गयावया करू लागते आणि बोलते, प्लीज दादा, तुम्हाला माहीत नाहीये, हा हार माझ्यासाठी, आमच्या घरच्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, आमच्या आजींची आठवण आहे, प्लीज मला तो हार परत करा. पण तो माणूस काही केला ऐकायला तयार नसतो. नंदिनी बोलते, प्लीज एकदा मला तुम्हाला येऊन भेटायचं आहे, माझं एकदा म्हणणं ऐका आणि मग जो काही तुमचा निर्णय आहे तो मी कबूल करायला तयार आहे. तेव्हा तो माणूस घरचा पत्ता सांगतो. नंदिनी आता त्याला भेटायला येते. तेव्हा तो माणूस बोलतो, हे बघा मॅडम, तुम्ही कितीही रिक्वेस्ट करा पण हा हार मी तुम्हाला देणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, हे बघा मला मान्य आहे तुम्ही हा विकत घेतलाय, सगळी चूक आमची आहे, पण एकदा माझं शेवटचं ऐकून घ्या. कसं आहे ना, मी एक अनाथ आश्रम चालवते ज्याचं नाव आनंद निवास आहे आणि त्या आश्रमाचा लिलाव होणार होता, पण माझ्या नवऱ्याला ते आश्रम वाचवायचं होतं म्हणून त्यांनी कसलाही विचार केला नाही. त्याच्या आजीचा पिढीजात हार त्याने विकून दिला आणि हा हार आमच्या घरातल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि माझ्या नवऱ्याने तो हार विकल्यामुळे आमच्या घरामध्ये खूप मोठं वादळ आलंय हो. माझे सासरे बुवा त्यांच्यावरती खूप चिडलेत आणि मी तुमच्याकडे रिक्वेस्ट करते, तो हार मला परत द्या, नाहीतर आमच्या घराचं वादळ कधीच दूर होणार नाही. तेव्हा तो माणूस बोलतो, हे बघा मॅडम, तुम्ही जे काय म्हणताय ना मला तुमचं म्हणणं अगदीच पटतंय, तुम्ही बरोबर आहे, पण हा हार मी तुम्हाला परत करू शकत नाही, कारण माझ्या आईला हा हार खूप आवडलाय. मी विदेशात असतो, परदेशात असतो, आता थोड्याच दिवसांनी जाणार सुद्धा आहे, पण कसं आहे ना, माझ्या आईच्या मनातच बसलाय तो हार. आता करोड रुपये जरी दिले ना तरी अशी कलाकृती बघायला मिळणार नाही. खरंच हा हार खूपच युनिक आहे. सो प्लीज तुम्ही रिक्वेस्ट करू नका, मी काही तुम्हाला हार तो परत करू शकत नाही, तुम्ही प्लीज इकडून निघून जा. बाय the way, तुमचं नाव काय? तेव्हा नंदिनी बोलते, नंदिनी देशमुख. असं बोलून ती निराश होऊन रडतच तिकडून निघून जाते. नंदिनीला फार वाईट वाटत असतं, तिला झोपसुद्धा लागलेली नसते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, एक म्हातारी म्हाताऱ्याचं जोडपं त्यांच्या घरी येतं. पार्थ आता त्या दोघांना पाहतो आणि बोलतो, पटवर्धन साहेब तुम्ही इथे, नंदिनीशी काही काम आहे का? तेव्हा ते जोडपं बोलतो, हो, तुम्हा सगळ्यांशी खूप महत्त्वाचं काम आहे. तर प्रेक्षकांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, जे जोडपं आपल्याला पहिल्या भागात दाखवण्यात आलेलं होतं, पार्थचा गैरसमज झालेला असतो की हे दोघे भिकारी आहेत, म्हणजे गरीब आहेत. तर प्रेक्षकांनो, हे अजिबात गरीब नसतात, तर फार श्रीमंत असतात, डी पी कंपनी अँड टूल्सचे मालक असतात. तर आता बघा प्रेक्षकांनो, तिची पुण्याई म्हणजे नंदिनीची पुण्याई तिला कशी कामी येते. पार्थ आता नंदिनीला हाक मारतो. नंदिनी सुद्धा बाहेर येते आणि बोलते, काका काके तुम्ही इथे, अहो बसा ना, मी तुमच्यासाठी चहा करते. तेव्हा काका काकू बोलतात, नंदिनी आम्ही चहा प्यायला नाही आलेलो, मला तुला काहीतरी द्यायचंय, अहो काढा ना हार. असं म्हणतच आजी आता आजोबांना हार काढायला सांगते. तर प्रेक्षकांनो, हा तोच हार असतो. तो हार म्हणजे आजींचा, जीवाच्या आजींचा पुश्तैनी हार. तो हार आता ते नंदिनीला देतात. नंदिनी तो हार बघून खूप चाट पडते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती जोरातच ओरडते, काय हा हार तुमच्याकडे, हार तुमच्याकडे कसा काय आला? तेव्हा आता आजी घडलेला सगळा प्रकार सांगू लागते आणि बोलते, नंदिनी काल तू घरी आली होतीस, काल तुझ्या माणसाच्या घरी आली होतीस ना, तो आमचाच मुलगा आहे आणि हा हार माझ्या लेकाने माझ्यासाठी घेतला होता. पण कसं आहे ना, आम्ही आत होतो त्यावेळी आणि आम्हाला असं वाटलं की आवाज कोणत्या तरी ओळखीच्या बाईचा आहे. आम्ही त्याला विचारलं की कोण बाई आली होती, मग त्याने आम्हाला सांगितलं की नक्की काय काय घडलं.
आनंद निवास यांची मालकीन नंदिनी देशमुख या आल्या होत्या आणि का विकलं, कसं झालं, सगळं आम्हाला त्यांनी सांगितलं. तेवढ्यातच पार्थ बोलतो, आत्ता मला आठवलं, तुम्ही तेच ना दीपक पटवर्धन? माझा गैरसमज झाला होता म्हणून मी तुम्हाला पैसे दिले होते. अच्छा, म्हणजे तो मुलगा तुमचाच आहे. तर ते म्हणतात ना, कर्म करत राहायचे, देव आपल्याला बरोबर आपल्या कर्माचं फळ देतो. शेवटी आपण जे करतो ना ते कर्माचं फळ आपल्याला पुन्हा मिळतं. नंदिनी, याला नशीब म्हणावं का नेमकं काय म्हणावं? फायनली आपला हार, माझ्या आजीचा हार आपल्याला परत मिळाला, असं म्हणतच खूपच मानाने नंदिनीला तो हार दिला जातो. नंदिनी आता आजोबांसमोर हात जोडते आणि बोलते, काका खरंच मी तुमचे आभार कसे मानू ना तेच मला कळत नाहीये. मला माहीत नाहीये तुम्ही माझ्यासाठी किती मोठी गोष्ट केली आहे, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. या हाराचे जेवढे काय पैसे होतील ना ते मी दोन महिन्यात तुम्हाला परत करेन, हा माझा तुम्हाला शब्द आहे. तेव्हा काका तिला जवळ घेतात आणि बोलतात, पोरी तुला आभार मानण्याची काही गरज नाहीये. अगं तू इतकं मोठं काम करतेस, आनंद निवासारखा आश्रम तू मनोभावे चालवतेस. आणि बरं का, तू हे पैसे आम्हाला परत नाही केलेस ना तरी देखील चालेल, पण कसं आहे ना, तू ठरली स्वाभिमानी, तू काही पैसे परत केल्याशिवाय शांत बसणार नाहीस. दोन महिने काय अगं एक वर्ष घे, टायमिंगची अजिबात काळजी करू नकोस. तुझ्याकडे जेव्हा पैसे साठतील ना तेव्हा आरामात दे. आणि हे सगळं पाहून तर वसवत्यांचं डोकंच फिरलेलं असतं. त्या मनातल्या मनात म्हणत असतात, दरवेळी हा देव या नंदिनीला कशी काय मदत करतो ना तेच मला काही कळत नाही. त्यांचा चेहरा अक्षरशः बघण्यासारखा झालेला असतो प्रेक्षकांना. आणि अशा प्रकारे आता सगळाच गुत्ता सुटलेला असतो. नंदिनी खूप खुश असते. ती आता जीवाला संध्याकाळी सगळ्यांसमोर तो हार देणार असते, विक्रम समोर. तेव्हा आता तो हार दिल्यावर काय होईल ते बघणं इंटरेस्टिंग ठरेल.